तू काय पण फोन कुठे तुझा हाय घरात किती वेळा फोन केला उचल ना फोन हळूळा येईन कोणी कशाला आलाय बोल अर राह जे मला त्यामुळे आलंय तुझ्याकडे तुझे सांगितलं ना माझ लग्न झालेले आता तू सांग तू बस शांत बघन बघन काय प्रॉब्लेम नाही त्याला तुला नाही प्रॉब्लेम व्हायचा हा प्रॉब्लेम मला होईल कोणतरी आले की मी जातो निघून अरे पण घरी सगळं आहेत ना जाऊन दे बाहेरच जा कुठतरी भेटायला भाई तू मला आता भीती वाटतेच वास काय करतो त्याला काय तो कोणी बघितलं तर बघितलं लग्नाच्या जमत होतो लग्न झालं का जमाना व्हाय तसं नसतं आहे वेगळे राहते तुला नाही कळत तू बस शांत तू जाय आता कोणी बघन नाही तरी येईल नाही मी एवढं सहज नाही जाणार सगळे आहेत सांगितलं ना मी की मी कडून निघवतो आल्याला मार्गाने जाऊ दे कशाला आणलं ते बोल कशाला तुझं माझं आहे का आता तुझ्या शिवाय मला पर्यायच नाही दुसरा आहे तुला सांगितलंय ना तू दुसरी पूर्वी बघ म्हणून मग तू एक तर पोरगी तरी बघून दी मी नाही जाऊ तुझा पिच्या सोडणार नाही आता मला ये हे बघ हे याच्या पैकी काहीच होणार बघ घरच्याला सांग लग्न करून टाकत तुम्हाला अशी भेटत राहिले ना मी आयुष्यभर मिळणार लग्नच राहीन पाहुले आम्ही नाही भेटणार तुला तू ते सोडून दे विचार सोडून दे तुला सांग विचार सोडून दे म्हणजे सवय तो लावली आता अरे ती लग्न आधी होतं असं नाही लग्न आधी नाही माझं लग्न झालेलं असून दे हळूहळू तू घरची ऐकते तुला आहे नाव म्हणजे माझं झालं लग्न नाही ना तुला मी ते सांगते तू लग्न करून घे लग्न नाही मी मला करायचं नाही माझं लग्न होतं नाही आणि मी तुलाच भेटाय येणार मला लग्नाच्या तर नाही कळलं पण लग्न झालं कळलं मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत अरे ये काय तू आता चल हे तू हे इकडे चल लगेच लग्न करतो यावर बावळ्या मा लग्न झालेलं आहे मी नाही मला काय प्रॉब्लेम नाही हे चल लगेच तुला हाय असं कोपऱ्या कोपऱ्यात घेऊन जातो नाही नाही मी नाही येऊ शकत बाबा नाही येऊ शकत म्हणजे नाही येऊ शकत म्हणजे नाहीच येऊ शकत कारण माझं लग्न झालेलं आहे आता लक्षात ठेव जरा माझ्यावर लग्न कर म्हणतो तुला मी कर म्हणतो ना जाऊ म्हणाल करतो तवा नाही तवा तर लई जॉब चल त्याचं पडलं होतं तुला गेल तुम्ही बाहेर आता दिलं माझ्या घरच्यांनी करून आता काय करू आणि मी हाय मी नाही म्हणत नाही देऊन दे मला फक्त भेटत राहा लग्न दिलं तुझं तू तू नवरा सुखात मी तुला आडवणार नाही पण तू मला पण भेटत राहा तू याडात भेटत आला की तू बाबा सोडून दे नाच सोडून दे तू तुझा जा आणि जाई व तिकडं प्रति पण नको तू तुला सांगते कुणी तर पाहिलं मोठा मोठ्या मॅटर घेण द्या तू लग्न करणार आहे का नाही भेटायला येणार आहे का नाही राडा करणार नाही तुम्ही पडायचं नाही अजिबात येशील नाही कोण आहे मायाच इतके दिवस मिळाला होता काय नोंद्र कसा नाही आज आला उगावला तो बाहेर जॉबला होता बाहेर आहे मी अमेरिकेला नोकरीला तो बोल। मी तिकडे मी तिकडे जाऊ उगावला मग घरी पाहुणा राव आल्या घरी येतात का साइडला बोलतात मी इकडे बाहेरच येत होते ते घास घ्यायला घरी कोण दिसला नाही बघितलं मग कोपऱ्यात काय गरज आहे माग मार बघायची बोलायची मी इकडेच येत होते तव्हा तो भेटला मग म्हंटल चल तिकडे जाऊ आपण बोलते का तो बी तो तिची गाठ पडली तिथं खर बोल खरं म्हणाय मी काय ऐकले तुझा शब्द एकदम गुड्या हातात खर बोल खर, खर बोल असं वाट घेतत का असं बोलतत का तू वाटूळ करायला बा म... भाड खाव काय वाटूळ केलं मी आता मग काय बोलत होता आता मला आवाज तेतायला गाचाचे गटोडे पशी मी तेतोन आले यायना वाटूळ ही लग्नाच्या आधीचा खेळ होता ना ती तिकडे झाळ करायचा तर याची गरज नव्हती माझ्या पोराला माहित होता दुसऱ्याच्या घरात माती खाली तो काय हा का म्हणून हे असं नाही करता तुम्ही तिच्याकडे काय बघतो मास सांग बोल ना काय परत नाही ना गाडी आला होतं बघतो एकदा अशी कशी गाडी घेतली समोर यायचं बोलायचं मग तू विचार कर गाडी घ्यायची ती यायची ती म्हणल्या मार काल तिच्या फोन का नाही केला माझं पोर कपडं होत माझा फोन का नाही नंबर नाही माझ्याकडे नंबर नाही हे तर नंबर होता तिच्या कोण घ्याल फायशी आलते नंबर तिला तरी कुठे फोन केला गाठ पडल्या अशी गावात आल्या आल्या दुसरं काहीच नाही अजिबात नाही लांबी विचार कर आणि मग सांग मला खरं काय ग ताडी सांग ना नेमकं अगं एकाला माहिती झालं तो मारीन मारण्याचा त्याला बी काय नेमकं मला सांगणार मी सांगितलं होत त्याला ते समजून सांगत होते की सांग बाबा माझं आता लग्न झाले तू नको येऊ नक्की सांगत होती का तू हा त्याला विचार मी तेच सांगत होते घरी त्याला सांगायचं तिकडच पूर म्हणून तू तेच सांगितलं मी तेच समजून सांगत होते त्याला की बाबा आता नाही आता माझं लग्न झालेलं लग्न आधीच होतं ते ओके होतं पण आता माझं लग्न झालं आता लेखल माझ्या माहिती झालं तुझी काय वाट होई होईन ह्याची काय होई पाहिजे मला इथं नाही तर हे दागडाचे गाठ चल हो घरी आणि काय तू कसं गाठोड तापाळ नदर सुद्धा नाही परत पाडा पाहिजे मला